विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत मराठा आंदोलक मनोज jarange patil यांनी chhagan bhujbal यांच्या बालेकिल्ल्यात जाऊन पाडापाडीची भाषा केली आहे. जरांगेंच्या या पाडापाडीवर आता ओबीसी नेत्यांनी त्यांच्यावर पलटवार केला. मनोज जरांगेंना chhagan bhujbal नावाचा कावीळ झाला आहे, त्यामुळे sharad pawar यांच्या सांगण्यावरून मनोज जरांगे येवल्याला आल्याचा आरोप ओबीसी नेते lakshaman hake यांनी केला. त्यामुळे यावर आता जरांगे काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बीडच्या गेवराई शहरात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार प्रियंका खेडकर यांच्या प्रचारसभेनंतर माध्यमांशी संवाद साधताना lakshaman hake यांनी प्रतिक्रिया दिली. पाडल्याशिवाय दुसरा येणार नाही म्हणून पाडापाडीची भाषा बोलत आहेत, असे lakshaman hake म्हणाले. बीड जिल्ह्यात 6 मतदारसंघांमध्ये ओबीसीचा अंडर करंट काय असतो एका 23 तारखेला महाराष्ट्रात दिसेल. 25पेक्षा जास्त आमदार आणि 23 तारखेला क्रांतिकारी निकाल यावेळेस येईल. भली भली माणसं घरी बसलेले असतील, असे lakshaman hake म्हणाले. जरांगे नावाच्या माणसाला 287 मतदारसंघ दिसत नाहीत. sharad pawar यांच्या सांगण्यावरून तो येवल्याला गेला, त्यामुळे त्यांना chhagan bhujbal यांच्या नावाचा कावीळ झाला आहे, अशी जहरी टीका lakshaman hake यांनी केली. नाशिकमध्ये मनोज जरांगे म्हणाले, लोकसभेला जे सांगितलं तेच विधानसभेलाही सांगितलं. ज्याला निवडायचं त्याला निवडा, ज्याला पाडायचे त्याला पाडा. राजकारणापेक्षा आरक्षण महत्त्वाचे आहे. एका समाजावर rajkaran करणे शक्य नाही. स्वतःची लेकरं अधिकारी झाली, मला हा टक्का वाढवायचा आहे, त्यासाठी हा लढा आहे. त्यामुळे कोणी पैसे घेऊ नका आणि दिलेत तर घ्या, त्याच्या एकट्या बापाचे नाही. शेतीमालाला योग्य भाव हवा, त्याशिवाय मराठा समाजाच्या शेतकऱ्यांची आत्महत्या होऊ नये. राज्यात आता कुठेच उपोषण करायचं नाही. फक्त तारीख सांगेल त्यावेळी अंतरवाली सराटीला या. सरकार कोणाचे पण येऊ दे, सरकार स्थापन झाल्यावर तारीख ठरवतो. मराठे कुणाचंही सरकार पाडू शकतात, असे जरांगे म्हणताच सभेत घोषणाबाजी झाली. त्यानंतर आता तुम्ही ठरवले आरक्षणाला विरोध करणाऱ्याला पाडणार हे नक्की दिसतंय, असे जरांगे म्हणाले. संपूर्ण महाराष्ट्र फिरतोय, त्यात येवला येथे आलो, त्यात काही विशेष नाही. गाव आहे, त्यांना टाळू शकत नाही. लोकसभेला देखील सांगितलं होतं, पाडा तर पाडा. येवला महाराष्ट्राच्या बाहेर नाही. एकदा लोकांनी ठरवले तर ठरवले आहे, परिवर्तन होणार, असे देखील जरांगे म्हणाले.